नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MR Academy YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी जिल्हा न्यायालय शिपाई पदाकरता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या वेळेमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास MR Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, तापी नदी कोणत्या जिल्ह्यातून गुजरात राज्यात प्रवेश करते? तर या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यातून. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा आहे मित्रांनो, खनिजांच्या संदर्भात कोणती राज्य बिहार, झारखंड व ओडिसाच्या विपरीत आहेत? तर उत्तर प्रदेश, हरियाणा व पंजाब हे तीन राज्य ओडिसाच्या विपरीत आहेत. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे, जेव्हा दगड निळा दिसते तेव्हा त्यात काय दडले असण्याची शक्यता असते? जेव्हा दगड निळा दिसते तेव्हा त्यात काय दडले असण्याची शक्यता असते? तर तांबे दडले असण्याची शक्यता असते. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे मित्रांनो, गंगापूर धरण कोणत्या नदीवर आहे? गंगापूर धरण कोणत्या नदीवर आहे? तर गोदावरी या नदीवर गंगापूर हे धरण आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणते खनिज प्रामुख्याने आर्कियन खडकात आढळते? तो लोह खनिज हे प्रामुख्याने आर्कियन खडकात आढळते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे मित्रांनो, चाणकपूर, दारणा, परसूल, वाघद इत्यादी प्रमुख तलाव व जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे, भारतातील 100% साक्षरता असणारे राज्य कोणते? तर केरळ हे राज्य भारतात 100% साक्षरता असणारे राज्य आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 8 नंबरचा असा आहे, पुढील वाक्याचा काळ ओळखा. गणेश शाळेत जात होता. गणेश शाळेत जात होता तर भूतकाळ असा या वाक्याचा काळ होईल. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे मित्रांनो, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला काय म्हणतात? तर शब्द असे म्हणतात. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे, भाषा हे कशाचे माध्यम आहे? तर संवादाचे माध्यम भाषा हे आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे, परीक्षेपूर्वी तयार झाली पाहिजे या वाक्य शब्दयोगी अव्ययाचा कोणता प्रकार वापरला आहे? तर कालवाचक हा शब्द शब्द प्रकार वापरला आहे अवयवाचा. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 12 नंबरचा असा आहे, सीता या ठिकाणी मित्रांनो सीता पुस्तक वाचते या वाक्यात पुस्तक काय आहे? तर कर्म हे पुस्तक आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे, जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण. जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण या वाक्यातील तया या शब्दाची जात ओळखा. तर सर्वनाम ही जात होईल. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे, कोणता शब्द द्विगु समास दर्शवितो? तर पंचपाळे हा शब्द द्विगु समास दर्शवितो. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे मित्रांनो, आभाळ फाटणे या वाक्यप्रचाराचा पूर्ण म्हणजे अर्थ पुढीलपैकी कोणता? आभाळ फाटणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पुढीलपैकी कोणता? तर सर्व बाजूनी संकट येणे असा होईल. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 16 नंबरचा असा आहे, पुढील पर्यायातील सकर्मक वाक्य कोणते? पुढील पर्यायातील सकर्मक वाक्य कोणते? तर या ठिकाणी मला डोंगर चढवतो असा होईल. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये सध्या एकूण किती भाग आहेत? भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण सध्या किती भाग आहेत? तर 22 भाग आहेत. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे, भारतीय राज्यघटनेत एकूण किती परिशिष्टे आहेत? तर 12 परिशिष्टे आहेत भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणता कायदा भारतीय वृत्तपत्रांच्या स्वातंत्र्याचा कायदा म्हणून ओळखून येतो? तर 1935 हा कायदा. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे, जारवा ही जमात कोठे आढळते? तर छोटे अंदमान या ठिकाणी जारवा ही जमात आढळते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणत्या कारणामुळे शर्कची निर्मिती होते? खालीलपैकी कोणत्या कारणामुळे शर्कची निर्मिती होते? ते हिमनदी या कारणामुळे शर्कची निर्मिती होते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे, रोजी टिंबटिंब रोजी कलम 370 रद्द करण्यात आले. तर 5 ऑगस्ट 2019 या दिवशी 370 हे कलम रद्द करण्यात आले. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे, राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन कोठे भरले होते? राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन कोठे भरले होते? तर कोलकाता या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन भरले होते. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे, पुढील म्हण पूर्ण करा. खाई त्याला टिंबटिंब तर खवखवे असा होईल. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे, कामचुकार या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा, म्हणजे कोणता? कामचुकार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर अंगचोर असा होईल. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द कोणता? तर वरील सर्व, मैत्री, मैत्रीण, मित्रता असे वरील सर्व होईल. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे मित्रांनो, रॅमन मॅगसेसे पुरस्काराची सुरुवात कोणत्या साली झाली? तर 1957 या साली रॅमन मॅगसेसे या पुरस्काराची सुरुवात झाली. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे, विनोबा भावे यांना कोणत्या वर्षी रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता? तर 1958 साली मिळाला होता. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. तर इंडिया गेट मुंबई ही अयोग्य जोडी खालीलपैकी आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे, जागतिक पाणथळ दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक पाणथळ दिन केव्हा साजरा केला जातो? तर या ठिकाणी 2 फेब्रुवारी या दिवशी जागतिक पाणथळ दिन साजरा केला जातो. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर केले आहेत. हे प्रश्न खूपच महत्त्वाचे आहे. जिल्हा न्यायालय शिपाई भरतीच्या अनुषंगाने हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक करंट अफेअर GK विषय प्रियसी क्वेश्चन आपणास या MR Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. तर मित्रांनो, उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.